नमस्ते, Bharjaree chindhyaमध्ये मी प्राची आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. 2024 व 25 या शैक्षणिक वर्षामधील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आमची सखी अपूर्वाजी जंगम यांना जाहीर झालेला आहे. अपूर्वाजी म्हणजेच आमची सखी अपर्णा. तर तिला हा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मनस्वी आनंद झाला आहे आणि तो तिच्या अनेक सख्यांना झालेला आहे. कारण ती एक आदर्श शिक्षिकाच नव्हे तर आदर्श माता, आदर्श पत्नी, आदर्श सूनबाई, आदर्श लेक, सर्वोत्तम निवेदिका आणि गुणी कवयित्री सुद्धा आहे. अशा सर्व गुणसंपन्न शिक्षिकेला हा पुरस्कार नाही मिळाला तरच नवल वाटलं असतं. तर आजचा व्हिडिओ करण्यामागचा खरा उद्देश, एक सेवानिमित्त केंद्रप्रमुख आहेत आदरणीय सुरेशजी म्हात्रे सर, यांनी अपूर्वासाठी एक सुंदर काव्यरचना सादर केली आहे आणि ती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवावीशी मला वाटली, म्हणून खरं तर हा खास व्हिडिओ आहे. ज्ञानदीपाची अखंड ज्योत, विद्यार्थ्यांच्या मनातील गोड गाणं. ज्ञानदीपाची अखंड ज्योत, विद्यार्थ्यांच्या मनातील गोड गाणं. अपूर्वा जंगम नाव उच्चारताच शिक्षणाला मिळे नवा प्राण. जिज्ञासू अध्ययनशील वृत्ती, तंत्रज्ञानाशी जिची जुळलेली नाळ, शिकवताना नवी ऊर्जा, कधीच न थांबणारा तिचा काळ. प्रेमळ बोल, मायेचा स्पर्श, विद्यार्थ्यांच्या मनात ओसंडतो आनंद. जगण्याचे धडे शिकवत असताना तिच्या विनयशीलतेमधून दरवळतो सुगंध. दिव्यांग विद्यार्थ्यांची होते आई, मायेनं सांभाळ करणारी, त्यांच्या स्वप्नांना पंख लावून उंच उडाण भरणारी. पुरस्कारांनी सजले तिचे कार्य, जिल्हा आणि राज्यस्तरीय मान. पुरस्कारांनी सजले तिचे कार्य, जिल्हा आणि राज्यस्तरीय मान. विद्यार्थ्यांच्या निरागस मायेने समृद्ध ती, हाच तिचा आहे खरा सन्मान. अपूर्वा जंगम हे नाव नव्हे तर प्रेरणेचा अखंड प्रवाह. आदर्श शिक्षिकेच्या रूपात मी पाहिलेला शिक्षण विश्वाचा तेजोमय इतिहास, असं आदरणीय म्हात्रे सरांनी कौतुक केलंय. पुन्हा एकदा 2024 व 25 या शैक्षणिक वर्षामधील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हा राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार जाहीर होण्यासाठी अपूर्वाजींचं म्हणजे आमच्या अपर्णाचं मनपूर्वक अभिनंदन.